नमस्कार, मी अनिल चव्हाण. या महिन्यात जवळपास पूर्ण महिनाभर निवडणुकीचे वारे पूर्ण वाहत होते. वीस तारखेला लोक विधानसभेसाठी निवडणुका झाल्या. निवडणुका लढताना महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही पक्षामध्ये, या दोन्ही गटामध्ये मोठी चुरस आपल्याला पाहायला मिळाली. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न होते, त्यामध्ये शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार, त्यानंतर कर्मचाऱ्याचे अनेक प्रश्न, एस टी महामंडळमधल्या कर्मचाऱ्याचे अनेक प्रश्न, त्यानंतर पेन्शन संदर्भात अनेक मागण्या या शासनाकडे होत्या. सोबतच ओबीसी आणि मराठा आरक्षणासंदर्भात अनेक असे आंदोलन, अनेक असे मोर्चे निघाले, अनेक असे प्रश्न समोरही होते. आणि यावेळेस शासनाविषयी जनमानसात मोठ्या प्रमाणात रोष होता. प्रत्येक लोकांना वाटत होतं की शासन बदलेल, राज्यकर्ते बदलेल आणि ज्या काही प्रलंबित मागण्या समाजाच्या आहे, शेतकरी शेतमजुरांच्या आहे, कर्मचाऱ्याच्या आहे, या निश्चित येणारा हा सरकार, नवीन कोणतरी सरकार ह्या आपल्या मागण्या पूर्ण करतील. वीस तारखेला मतदान झालं. मतदान झाल्यानंतर लोकांमध्ये महायुती येईल की महाविकास आघाडी येईल हे संभ्रम होतं, परंतु बहुतांश लोकांना महायुतीचं सरकार चेंज होईल आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल किंवा अटीतटीचा सामना होईल, दहा पाच पाच दहा आमदाराने फरक पडेल, स्पष्ट बहुमत कोणाला मिळणार नाही, असं लोकांमध्ये संभ्रम होतं. आणि झालं काय, तेवीस तारखेला जेव्हा मतमोजणी झाली तेव्हा सुरुवातीलाच दहा पंधरा दहा पंधरा असंच महावित महावि महाविकास आघाडी कधी समोर, महायुती कधी मागे, महायुती कधी समोर, महाविकास आघाडी मागे, असं जवळपास बारा वाजेपर्यंत हा खेळ चालला. परंतु बारा वाजेपासून महायुतीने जे उसंडी मारली दोनशेच्या समोर, ती शेवटपर्यंत यांचं कमी झाला नाही. लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालं की असं कसं होऊ शकतं. निवडणूक लागण्यापूर्वीच शासनाने एक लाडकी बहीण लाडका भाऊ ही योजना लोकांसाठी आणली होती. तर प्रत्येक लोकांच्या जनमानसाच्या मनामध्ये, महिला वर्गांच्या, बेरोजगारांच्या मनामध्ये एक प्रकारचं स्ट्रोक हॅमरिंग या लोकांनी करणं चालू होतं की लाडक्या बहिणीमुळे आमचा विजय होऊ शकतो.
आता विचार करता लाडक्या बहिणी ह्या शेतकऱ्यांच्या आई आहेत, शेतकऱ्यांची बहीण आहे, शेतकऱ्यांची पत्नी आहे. लाडकी बहीण ही बेरोजगाराची आई आहे, बेरोजगाराची पत्नी आहे, बेरोजगाराची बहीण सुद्धा आहे. लाडकी बहीण एवढं शेतकऱ्यांचं अहित पाहून, बेरोजगाराचं अहित पाहून, कर्मचाऱ्याचं अहित पाहून केवळ दीड हजारासाठी या शासनाला मतदान करेल असं वाटत नव्हतं किंवा केलं असेल असं वाटत नाही. होऊ शकते दहा पाच टक्के महिलांनी केलं असेल, परंतु साऱ्याच्या साऱ्या लाडक्या बहिणींनी या महायुतीच्या शासनाला मतदान केलं असेल असं वाटत नाही. परंतु मतदान झाल्यानंतर सुद्धा की आम्ही जिंकू तर लाडक्या बहिणीमुळेच, यांनी लोकांच्या डोक्यामध्ये हे बिंबवण्याचा प्रयत्न केला. लोकांच्या डोक्यामध्ये, जनमानसाच्या लोक डोक्यामध्ये हे संभ्रम निर्माण करण्याचा किंवा हॅमरिंग करून टाकलं होतं की आम्ही जिंकू तर लाडक्या बहिणीमुळे. आणि शेवटी जेव्हा महायुतीला यश आलं तेव्हा पुन्हा दुसऱ्या दिवसापासून टी व्ही बातम्यामध्ये, वृत्तपत्रामध्ये लाडक्या बहिणीमुळे महायुतीला यश मिळालं. म्हणजे लाडक्या बहिणीच्या खांद्यावर बंदूक ठेवून या लोकांनी कोणता घोळ केला हे साऱ्या महाराष्ट्रभर लोकांच्या नजरेत आलेलं आहे. जेव्हा मतमोजणी चालू होती तेव्हा जे ballot machine, E V M machine या काही ठिकाणी जेवढे मतदार हो जेवढे उमेदवार होते त्यापैकी दोन तीन उमेदवारांना सारखे सारखे मतदान, परंतु जो निवडून येणार होता त्याला मात्र जास्त मतदान या ठिकाणी दिसलं. काही ठिकाणी नव्याण्णव टक्के ईव्हीएम मशीन चार्ज दिसली, कारण दिवसभर वीस तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत नव्याण्णव टक्के ईव्हीएम मशीन चार्ज राहू शकत नाही हे तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. अनेक उमेदवाराच्या गावामध्ये त्यांच्याच घरी दहा पंधरा मतदार त्यांचे असल्यानंतर त्यांना एक किंवा शून्य मतदान मिळू शकते. हा सारा घोळ या लोकांच्या लक्षात आलेला आहे. परंतु मतदान झालं, सरकार बसणार, मोठं एखादी राज्य आपण घ्यायचं आणि एखादी लहान राज्य विरोधी पक्षांना द्यायचं, जेणेकरून बा त्या राज्यामध्ये ईव्हीएम ईव्हीएमचा घोळ नाही आणि महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमचा घोळ तुम्हाला दिसतो का, हे सांगण्यासाठी यांचा हा एक षडयंत्र आहे. मला तर वाटतं की या ठिकाणी लाडक्या बहिणीनं किमया केलेली नाही, तर लाडक्या मशीनचीच ही सारी किमया आहे असं आता लोकाला वाटू लागलंय.
संविधानाची मोडतोड करून, संविधानाचा गळा घोटून लोकशाहीची हत्या करण्याचा हा षडयंत्र आहे की काय असं लोकांना वाटायला लागलं आहे. आता जनमानसामधून, विरोधी पक्षामधून जे काही वेगळे पक्ष आहे, मोजके पक्ष सोडले असता त्या पक्षामधून आता वेगवेगळ्या भावना निर्माण व्हायला लागल्या आहे की ईव्हीएम मशीनवर मतदान न घेता बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. यासाठी आता गावागावातून, खेड्याखेड्यातून एक चळवळ सुरू करण्यास गरज आहे आणि अशी सुरुवात, अशी चळवळ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत लोकशाही जिवंत राहणार नाही. लोकशाहीला जिवंत ठेवायचं असेल, संविधानाला जिवंत ठेवायचं असेल, संविधान वाचवायचे असेल तर अशा षडयंत्री वृत्तीच्या लोकांना दूर ठेवणं गरजेचं आहे, तेव्हाच लोकशाही वाचेल. म्हणून लोकशाही वाचवण्यासाठी प्रत्येक गावामधून स्वाक्षरी मोहीम, ईव्हीएमच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम चालू करणं गरजेचं आहे आणि हे येत्या काळामध्ये चालू होईल अशी निश्चित मला अपेक्षा आहे. धन्यवाद.